श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा स्वामींचा एक खास संदेश तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नक्कीच हा जो संदेश आहे तो ऐकल्यानंतर दुःखातून मुक्ती कशी मिळवायची याचा खूप सुंदर असा मार्ग तुम्हाला सापडणार आहे. तर ऐकूया स्वामी संदेश काय आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, दुःख माणसाला आपल्याच जवळच्या लोकांकडून मिळत असतं, कारण अनोळखी लोक तर साधं पाय लागला तरीही सॉरी म्हणतात. म्हणून शक्य असेल आणि नातं महत्त्वाचं असेल तर नक्कीच दुःखाला विसरा, परंतु जर त्याच नात्याने आपल्याला जाणून बुजून दुखावलं असेल तर मग मात्र स्वतःच्या मतांना प्राधान्य द्या. त्यानंतरचा जो दुसरा संदेश आहे तो असा आहे की ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे, दुःख दिलं आहे, जाणून बुजून मागे ओढण्याचा प्रयत्न केला आहे, तर अशा लोकांचा फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका, कारण त्याची दखल नक्कीच कुठेतरी घेतली जात आहे ह्या एका गोष्टीवर विश्वास ठेवा. प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब हा चोख पार पाडला जातो आणि तो इथेच भोगावा देखील लागतो. त्यामुळे अशा लोकांबद्दल विचार करत बसण्यापेक्षा आपल्या स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःची प्रगती कशी होईल हा एक सकारात्मक दृष्टिकोन स्वतःमध्ये बाळगा. त्यानंतर स्वामींवर सगळं सोडवून तुम्ही निश्चिंत राहा. त्यानंतरचा तिसरा जो संदेश आहे तो असा आहे की कधी कधी तुम्ही काहीच न करता चुकीचे ठरवले जातात. म्हणजे त्या ठिकाणी आपली काहीही चूक नसते, पण तरीही अशा परिस्थितीत आपलं नाव बदनाम केलं जातं, आपलं नाव धुळीस मिळवलं जातं आणि जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी समजतात तेव्हा आपल्याला प्रचंड यातना होतात, प्रचंड दुःख होतं. कारण जेव्हा आपण एखादी चूक करतो आणि मग आपल्याला कोणीतरी नावं ठेवतं तेव्हा आपल्याला फारसा त्रास होत नाही, पण या उलट जर आपण एखादी गोष्ट केलेलीच नाही आणि तरीही त्या गोष्टीचा संबंध आपल्याशी जोडला जात असेल तर नक्कीच आपल्याला त्रास होतो म्हणजे होतोच. पण अशा परिस्थितीतही आपल्याला एकच काम करायचं आहे आणि जर नक्कीच तुम्ही बरोबर असाल आणि तुम्ही कुठेही चुकले नसाल तर एक गोष्ट कायम लक्षात घ्या की ते जे लोक आहे ती फक्त तुम्हाला या कारणासाठी नावं ठेवतात की तुम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागला नाहीत, तुम्ही त्यांच्या विरोधात गेलात आणि म्हणून ते तुम्हाला आज नावं ठेवत आहे. आणि एवढं ऐकूनही जर तुम्हाला तुमचं समाधान मिळत नसेल, असंच का होतं तसंच का होतं असे प्रश्न पडत असतील तर मग नक्कीच हे ऐका. हे साक्षात स्वामींचं नियोजन असतं. जेव्हा आपण चूक नसताना एखाद्या गोष्टीमध्ये फसत जातो किंवा आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो, आपलं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा नक्कीच आपले जे वाईट कर्म आहे ते अशा पद्धतीने आपले महाराज, आपले स्वामी महाराज कमी करत असतात. त्यामुळे अशा परिस्थितीत काहीही बोलायचं नाही, फक्त आणि फक्त स्वामींवर भरोसा ठेवायचा आणि स्वामींना एकच सांगायचं की स्वामी, मी या ठिकाणी चुकलो नाही, हा माझा विश्वास आहे आणि तुम्हीही माझ्यावर विश्वास ठेवा. स्वामी सगळं काही सांभाळून घेतात. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे किंवा पुढचा जो संदेश आहे तो आपल्यासाठी असा आहे की प्रत्येक नातातलं जे कर्तव्य आहे ते आपण अगदी चोखपणे पार पाडण्याचं काम करावं. आपण आपल्या पद्धतीने पूर्णतः प्रयत्न करावे, पण तरीही अशा परिस्थितीत कौतुकाची अपेक्षा मात्र कुणाकडूनही करू नये, कारण कौतुक हे अगदी बोटावर मोजण्याइतके लोकच आपलं करत असतात. आणि यात आपण जर अपेक्षा प्रत्येकाकडून जर ठेवत गेलो तर नक्कीच आपला अपेक्षाभंग होतो म्हणजे होतोच. आणि अपेक्षाभंग झाल्यानंतर जो त्रास होतो, जो ज्या यातना होतात त्या नक्कीच आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि मग आपण अशा विचारांमध्ये इतकं गुरफटून जातो की आपण नवीन काही करण्याचा प्रयत्नच करत नाही. त्यानंतरचा जो पुढचा संदेश आहे स्वामींचा तो असा की लोक तुमच्याबद्दल कधीही हे बघणार नाही की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं, तुम्ही त्यांच्यासाठी किती तडजोड केली किंवा तुम्ही त्यांच्यासाठी तुमच्या किती आवडीनिवडी बाजूला ठेवल्या, पण लोक मात्र आवर्जून हे बघतील की तुम्ही कुठे चुकला, त्यांच्याप्रती तुमचं जे कर्तव्य आहे ते तुम्ही कशा पद्धतीने मोडलं आणि तुमची चूक नेमकं कुठे झाली हे शोधण्याचा ते बरोबर विचार करतात. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट जास्त प्रमाणात शोधतो ती गोष्ट आपल्याला जास्त प्रमाणातच सापडते. त्यामुळे फार विचार न करता आपण स्वतःशी प्रामाणिक राहायचं आणि आपल्या स्वामींशी प्रामाणिक राहायचं. आणि आपण कुठे चूक, आपण कुठे बरोबर याचं स्पष्टीकरण प्रत्येकाला देण्याची गरज नाही, कारण जो आपला आहे त्याला स्पष्टीकरणाची गरज नाही आणि जो परका आहे त्याला कितीही स्पष्टीकरण दिलं तरीही ते पटणार नाही. त्यामुळे आपला वेळ आणि आपली मेहनत कधीही वाया घालवू नका. जर तुमच्याकडे भरपूर वेळ आहे तर नक्कीच तुम्ही स्वामींच्या सानिध्यात तो वेळ मार्गी लावा. तर स्वामी आपली वेळ कशी क्षणभरात बदलतात हे तुम्ही पाहत राहाल. तर स्वामी भक्त हो, हे चार पाच मुद्दे होते, ते नक्कीच तुम्हाला पटले असतील तर कमेंटमध्ये आवर्जून सांगा. नक्कीच ह्या गोष्टींचा अवलंब केला तर आपल्याला कोणीही दुःखी करू शकत नाही, कारण दुःख आणि सुख ह्या दोन ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या मनातून निर्माण होत असतात. आपण जेवढा एखाद्या गोष्टीचा जास्त विचार करू ना तसंच त्याबद्दल आपल्याला वाटायला लागतं. आपण जर सकाळपासून उठलो आणि म्हणालो ना की मी सुखात आहे तर खरंच तो दिवस तुमचा आनंदातच जाणार आहे. परंतु उठल्यापासून जर तुम्ही म्हणाला की अरे माझ्याकडे हे नाही, मला हे मिळालं नाही आणि तुम्ही जर दुःखी झालात तर नक्कीच तुम्हाला तुम्ही फक्त दुःखातच पाहू शकाल. त्यामुळे सुखात कसं राहायचं हे आपल्याच हातात आहे. तर नक्कीच तुम्ही फक्त स्वामींच्या सानिध्यात राहा आणि स्वतःवरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नका. फक्त कर्म करत असताना चांगले कर्म करा आणि स्वामींच्या नजरेतून आपल्यावर उतरण्याची वेळ येणार नाही एवढं मात्र ध्यानी घ्या. तर नक्कीच जीवनाचा हा एक छोटासा मार्ग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.